नमस्कार, आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्राच्या नद्यांबद्दल. आता बघा, महाराष्ट्राचा भूगोल समजून घ्यायचा असेल तर या नद्यांना विसरून कसं चालेल? या फक्त पाण्याचा प्रवाह नाहीत नाही का? या तर आपल्या राज्याच्या खऱ्या अर्थाने जीवनवाहिनी आहेत. चला तर मग पाहूया कसा आहे हा रंजक प्रवास.
तर या सगळ्या कथेच्या केंद्रस्थानी आहे आपला सह्याद्री. हो, ही फक्त एक पर्वतरांग नाहीये, हा आहे महाराष्ट्राचा प्रमुख जलविभाजक. म्हणजे काय, तर इथून उगम पावणारी प्रत्येक नदी पूर्वेकडे जाणार की पश्चिमेकडे याचा सगळा फैसला हा सह्याद्रीच करतो.
आणि याचमुळे ना एक गंमत होते. आपल्याला एकदम दोन वेगवेगळ्या स्वभावाच्या नद्या बघायला मिळतात. एका बाजूला आहेत पश्चिम वाहिनी नद्या, म्हणजे कशा एकदम छोट्या पण प्रचंड वेगवान, आणि दुसऱ्या बाजूला पूर्ववाहिनी नद्या, लांब, शांत, नागमोडी वळणं घेत जाणाऱ्या. विचार करा, एकाच ठिकाणाहून सुरू झालेले हे दोन प्रवास, पण किती किती वेगळे.
चला, सगळ्यात आधी बघूया या पश्चिम वाहिनी नद्यांची गोष्ट. यांचं वर्णन करायचं झालं तर असं म्हणता येईल की ही समुद्राकडे घेतलेली एक सुसाट धाव आहे. यांचा प्रवास तसा छोटा पण प्रचंड ऊर्जेने भरलेला असतो.
आपल्या कोकण किनारपट्टीवर उल्हास, वैतरणा, सावित्री, वशिष्ठी यांसारख्या महत्त्वाच्या नद्या वाहतात. या सगळ्या नद्या सह्याद्रीच्या तीव्र उतारावरून अक्षरशः धावत खाली उतरतात आणि थेट अरबी समुद्राला जाऊन मिळतात.
आता या नद्यांची लांबी भलही कमी असेल, पण विशेषतः पावसाळ्यात या पाण्याने तुडुंब भरलेले असतात आणि त्यांच्या याच वेगवान प्रवाहामुळे काय होतं, तर उंचच उंच धबधबे तयार होतात, खोल दऱ्या निर्माण होतात, म्हणजे एक जबरदस्त दृश्य आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं.
बरं, आता आपण आपला मोर्चा वळूया महाराष्ट्राच्या पठाराकडे. इथे आपल्याला भेटतात पूर्ववाहिनी नद्या आणि यांचा स्वभाव पश्चिम वाहिनी नद्यांच्या अगदी अगदी उलट आहे. या आहेत पठारावरच्या जीवनवाहिन्या, ज्या अगदी संथपणे वाहत लाखो लोकांचं आयुष्य समृद्ध करतात.
यातली पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची नदी अर्थातच गोदावरी. तिचा उगम होतो नाशिकजवळच्या त्र्यंबकेश्वरमध्ये आणि ही महाराष्ट्रातली सगळ्यात लांब नदी आहे बरं का. पुढे तिला प्रवर, पूर्णा, मंजिरा अशा अनेक उपनद्या येऊन मिळतात आणि मग तिचा प्रवाह तो अजूनच मोठा, अजूनच विशाल होत जातो.
दुसरी महत्त्वाची नदी प्रणाली आहे कृष्णेची. महाबळेश्वरला उगम पावणारी कृष्णा आणि तिच्या कोयना, पंचगंगा, भीमा यांसारख्या उपनद्या पश्चिम महाराष्ट्राच्या शेतीसाठी तर या जणू वरदानच आहेत.
आणि तिसरी प्रमुख प्रणाली म्हणजे तापी नदीची. हिचं एक वैशिष्ट्य आहे. तिचा उगम सह्याद्रीत होत नाही, तर तो होतो उत्तरेकडच्या सातपुडा पर्वतरांगेत. पूर्णा आणि गिरणा या तिच्या मुख्य उपनद्या आहेत. आत्तापर्यंत आपण या नद्यांचा भौगोलिक प्रवास तर पाहिला, पण आपल्या आयुष्यात यांचं महत्त्व काय आहे, त्या आपल्या विकासाचा पाया कशा आहेत, चला आता हे समजून घेऊया.
खरं तर महाराष्ट्राच्या समृद्धीचे हे चार मुख्य आधारस्तंभ आहेत असं म्हटलं तरी चालेल. या नद्यांमुळेच शेतीसाठी सिंचन मिळतं, जलविद्युत निर्माण होते, पिण्याच्या पाण्याची सोय होते आणि या सगळ्यांमुळेच तर राज्याच्या आर्थिक विकासाला एक मोठी चालना मिळते. तर आपण काय पाहिलं? एकाच सह्याद्रीतून उगम पाहून काही नद्या वेगाने समुद्राला भेटतात, तर काही अगदी संथपणे वाहत आपलं पठार सुपीक करतात. म्हणजे बघा, उगम एकच, पण प्रवाह दोन आणि त्यातून घडणारी भविष्य मात्र अनेक. एकाच उगमातून सुरू होणारे हे दोन वेगवेगळे प्रवास आपल्याला एक फार महत्त्वाच्या प्रश्नावर विचार करायला लावतात. या नद्यांचं आरोग्य, त्यांची आजची स्थिती महाराष्ट्राचं भविष्य कसं ठरवेल? एक गोष्ट नक्की की ह्या जीवनवाहिन्या जोपर्यंत निरोगी आहेत, तोपर्यंतच आपल्या राज्याचा विकासही असाच अविरतपणे सुरू राहील.